महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. मालेगाव जनआक्रोश मोर्चा, आरोपीला फाशी देण्याची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या अमानुष घटनेनंतर आरोपीचा पोलीस कोठडीचा कालावधी संपल्याने त्या नराधमाला मालेगाव न्यायालयात हजर करण्यात येणार होते. न्यायालय परिसरात सकाळपासूनच पोलिसांचा प्रचंड फौजफाटा तैनात करण्यात आला होता. आरोपीला न्यायालयात आणताना कडेकोट पोलिसांच्या बंदोबस्तात न्यायालयाच्या आवारात आणले असता न्यायालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली. या निष्पाप बालिकेसाठी मालेगाव शहरातील महिला मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू, हृदयात संताप आणि ओठांवर एकच शब्द, फाशी झालीच पाहिजे. या भीषण कृत्यामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. महिलांनी हातात फलक आणि काळे रिबीन घेऊन आरोपीबद्दल तीव्र निषेध व्यक्त केला. अशा नराधमांना समाजात जागा नाही, मुलींवर अत्याचार करणाऱ्यांना माफी नाही, आम्हाला न्याय द्या अशी घोषणाबाजी करून न्यायालयीन परिसर दणाणून सोडला. महिलांच्या आक्रोशामुळे वातावरण तणावपूर्ण झाले. पोलिसांनी सर्वांना संयम राखण्याचे आवाहन केले असले तरी महिलांचा आक्रोश शांत होत नव्हता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच ठाम निर्धार, या निर्दयी कृत्याला कठोरातील कठोर शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तसेच न्यायालयीन परिसरातील गेटचीही संतप्त नागरिकांनी तोडफोड केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
त्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला, तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या 4 दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ ABCD शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य पाहून आलं, मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकाला भिडलेली आहे. आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ DYSP काय नाव आहे? बाविस्कर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी MC मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो, तुमचा धिक्कार करतो. एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले DYSP त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे आणि म्हणून ज्या DYSPने हे कृत्य केलेलं आहे, कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे, पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, वरिष्ठ वकील तज्ञ देण्याचा निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून तो DYSP त्या ठिकाणी स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो, म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल. आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो. मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले. मी स्वतः ऍडिशनल SP Sandhu साहेबांशी संपर्क केला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.